आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत आणि त्याच दोन आनंदाच्या बातम्याच्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातले आहे, काय ते दोन महत्त्वाच्या गुड न्यूज आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे आणि हा आदेश जो आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस आणि सन पंचवीस सव्वीस अंतर्गत अनुदान वितरण करण्याबाबतचा महत्त्वाचा आदेश आहे. या आदेशानुसार शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी जे ऑगस्ट महिन्याचं वेतन होण्यासाठी जे अनुदान उपलब्ध असणं गरजेचं आहे ते अनुदान आता उपलब्ध शासनानं उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच ऑगस्ट महिन्याचं वेतन जे सव्वीस ऑगस्ट रोजी किंवा तत्पर्यंत करण्याच्या सूचना वित्त विभागानं दिलेल्या आहेत, त्या वित्त विभागाच्या शासन आदेशासाठी राज्य शासनाकडे किंवा राज्य शासनानं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडे अनुदान उपलब्ध करून गर-, देणं गरजेचं होतं, ते अनुदान आता उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे आजच्या दिवसातली जी पहिली महत्त्वाची अपडेट आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ऑगस्ट महिन्याच्या वेतनासाठी आता भरीव अनुदान राज्य शासनानं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि वित्त विभागानं जो निर्णय घेतलेला आहे की ऑगस्ट महिन्याचं वेतन गणेश उत्सवापूर्वी देण्यात यावं, आता त्यासाठी निश्चितच अनुदान उपलब्ध आहे. म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्याचं वेतन सव्वीस ऑगस्ट पर्यंत होण्याचा मार्ग निश्चितच या अनुदानामुळे आता मोकळा होणार आहे. आजच्या दिवसातला दुसरा दुसरी महत्त्वाची जी अपडेट आहे ती म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत मागील सात महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी सुद्धा ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना, विशेष करून सर्व कर्मचाऱ्यांना सोबतच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी सुद्धा अनुदान आता उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच ऑगस्ट महिन्याचं वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी किंवा तत्पूर्वी, सोबतच ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत मागील सात महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी आणि वाढीव महागाई भत्ता या हा सुद्धा सर्व लाभ ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. आजचा हा व्हिडिओ या दोन अपडेटच्या संदर्भात होता. निश्चितच आपणास तो आवडला असेल. रोज नवीन असेल महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.